एलिमेंटरी ग्रेड परीक्षेसाठी कर्तव्य भूमिती. काही मूलभूत कृती आहेत. त्यातला पहिला भाग आहे रेषा विभाजन. रेषा विभाजन रेषा विभाजन याच्यामध्ये पहिली कृती आहे दिलेल्या रेषेचे दोन समान भाग करणे. समान भाग करणे ही पहिली कृती आहे. बघा कशी कृती करायची आहे. तुम्हाला प्रश्न असा येईल की पाच सेमी लांबीच्या रेषा एबीचे दोन समान भाग करा किंवा सहा सेमी लांबीच्या रेषा एबीचे दोन समान भाग करा, सहा सात आठ येऊ शकतो. तर आपण पाच सेमी लांबीच्या रेषा एबीचे दोन समान भाग करा. रेषा ए बी आणि लांबी पाच सेमी. पाहूया आपण पाच सेमी लांबीच्या रेषेचे दोन समान भाग करायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक पेन्सिल, त्याच्यानंतर स्केल लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा कंपास आणि कंपास बरोबर पेन्सिल. पेन्सिल जोडत असताना पेन्सिलला टोक असणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर ही पेन्सिल अशी बरोबरीत लावायची, पेपरला पकडायची आणि ती पेन्सिल बरोबर कंपासच्या टोकाच्या बरोबर लावायची आहे, जेणेकरून दोन्ही टोकं सारखी आली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे की पाच सेमी लांबीची रेषा ए बी घ्यायची आहे. पाच सेमी लांबीची रेषा ए बी. तर बघा बऱ्याच मुलांना सेंटीमीटर कुठून घ्यायचं माहीत नसतं, तर झिरोपासून आपण सुरुवात करायची आहे. झिरोपासून तुम्ही सुरुवात केल्यानंतर इथं हा अर्धा सेंटीमीटर आणि त्याच्यानंतर एक सेंटीमीटर, जिथे एक असतो तिथपर्यंत एक सेंटीमीटर असतो. एक पासून सुरुवात करायची नाही, झिरो ते एक, एक सेंटीमीटर. बऱ्याच मुलांना ते माहीत नसतं. तर आपण पाच सेंटीमीटरची रेषा ए बी घेऊया. झिरोपासून तुम्हाला पाच सेंटीमीटरपर्यंत अंतर घ्यायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे ए आणि बी. तर रेषा ए बी पाच सेंटीमीटर घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कंपासचं जे टोक आहे ते एवर ठेवायचं आणि ए बी ही जी रेषा आहे पूर्ण टोटल, या रेषेच्या निम्मी त्रिज्या कंपासमध्ये घ्यायची आहे. निम्म्यापेक्षा जास्त, सॉरी निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त. आता तुमचं कंपासचं टोक एवर असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ए बीच्या वरच्या बाजूला एवर ठेवून चाप मारायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही ए पासून खालच्या बाजूला चाप मारायचा आहे. हा कंपास आणि हेच माप असंच असं घ्यायचं आहे, बी वर ठेवायचं आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूला चाप मारायचा आहे, खालच्या बाजूला चाप मारायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हे दोन्ही बिंदू जे आहेत छेदनबिंदू, त्याच्यामधून तुम्हाला एक हलक्या हातानं पेन्सिलची रेषा काढायची आहे. बरोबर त्या छेदनबिंदूमधून तुमची रेषा गेली पाहिजे. आणि मग या छेदनबिंदूला इथं तुम्ही ओ नाव द्या, रेषेला तुम्ही एल वगैरे नाव दिलं तरी चालेल. तर ए बी ही रेषा अशी आपण इथं दुभागलेली आहे. धन्यवाद.